विधानसभा निवडणूक अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपली आहे. याच विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष शैलेश वडनेरे यांनी दिल्लीत शरद पवार यांची भेट घेतली. सप्टेंबर अखेरीस विधानसभा निवडणुकीसाठी आचारसंहिता लागण्याची शक्यता वर्तवली जाते. मात्र या विधानसभा निवडणुकीत सर्वांचं लक्ष लागलं आहे ते मुरबाड विधानसभेकडे. भिवंडी लोकसभेत भाजपचे उमेदवार कपिल पाटील यांचा पराभव झाल्यानंतर महाविकास आघाडीचा आत्मविश्वास चांगलाच वाढला आहे. मुरबाड विधानसभा लढवण्यासाठी शिवसेना शहरप्रमुख वामन म्हात्रे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष शैलेश वडनेरे, सुभाष पवार यांच्यासह अनेक नेत्यांनी इच्छा व्यक्त केली आहे. नुकतीच वडनेरे यांनी दिल्लीत जाऊन पक्षाध्यक्ष शरदचंद्र पवार यांची भेट घेऊन विधानसभेतील समस्यांबाबत आणि निवडणुकीबाबत चर्चा केली. यावेळी त्यांच्यासमवेत खासदार निलेश लंके सुद्धा उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीत वडनेरे यांनी केलेल्या कार्याचं शरद पवार यांनी कौतुक सुद्धा केलं. हीच चर्चा सुरू असताना शरद पवार हे लंके यांच्याशी संवाद साधताना वडनेरे यांच्याकडे बोट दाखवून इशारा देत आहेत. त्यामुळे नक्कीच हा इशारा विधानसभेसाठी वडनेरे यांना ग्रीन सिग्नल तर नाही ना, असा प्रश्न उपस्थित होतोय. वडनेरे यांची मुरबाड विधानसभेत चांगली बांधणी आहे. त्यामुळे नक्कीच आम्ही निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहोत आणि पवारसाहेब ज्यांचा हात पकडतात त्याचं कल्याण होतं, अशी भावना शहराध्यक्ष वडनेरे यांनी व्यक्त केली.
नाही बघा, या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कुळगाव बदलापूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीने मी असो आणि माझे सहकारी कार्यकर्ते यांनी जीवाचं रान केलेलं आहे. आणि त्या व्यतिरिक्त महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असो, काँग्रेस असो, यांनी देखील एक चांगल्या प्रकारचं सहकार्य करण्याची या ठिकाणी भूमिका घेतलेली होती. आणि सुदैवाने आणि आदरणीय पवार साहेबांच्या आशीर्वादाने की त्यांच्याकडे त्यांचा चेहरा पाहून आणि आदरणीय बाळ्यामामा यांची लोकप्रियता या सर्व गोष्टींकडे पाहून आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांची मेहनत यामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार असणारे बाळ्यामामा हे भिवंडी लोकसभेमध्ये खासदार म्हणून निवडून आलेले आहेत. आणि ते निवडून आल्यानंतर एक सकारात्मक वातावरण या भिवंडी लोकसभेमध्ये आणि पर्यायाने भिवंडी विधानसभा क्षेत्रामध्ये आहे. निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहेत. अनेक उमेदवार या ठिकाणी इच्छुक उमेदवार म्हणून या ठिकाणी त्यांची नावं येत आहेत. मी देखील माझी इच्छा या ठिकाणी लपवून दाखवलेली नाही. मागील निवडणुकीत देखील विधानसभा लढवण्याचा माझा मानस होता, परंतु त्यावेळेला काही अडचणी आल्या. परंतु ह्यावेळेला देखील निश्चितपणे विधानसभा लढवण्याचा माझा प्रयत्न राहील आणि त्या दृष्टीने आम्ही कामाला सुरुवात केलेली आहे. आणि मुळामध्ये मुरबाड विधानसभा क्षेत्रामध्ये महाविकास आघाडीला अनुकूल असं वातावरण आहे आणि ही जी अनुकूलता आहे ही आदरणीय पवार साहेबांच्या विचारांमुळे आहे. या ठिकाणी लोकसभेचे खासदार बाळ्यामामा यांच्यामुळे आहे. आणि मुळामध्ये आम्ही या बदलापूर शहरामध्ये सर्वसामान्य लोकांचे प्रश्न उचलण्याकरता लहानातल्या लहान कार्यकर्त्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. जनतेचे प्रश्न उचलण्याचा सातत्याने आमचा प्रयत्न आहे. विरोधी पक्षात असून देखील नगरपालिकेच्या माध्यमातून होणाऱ्या अडचणी किंवा त्या संदर्भात होणारे काही घोटाळे हे विषय असो किंवा लोकांच्या लोकांना सुखसुविधा देण्याचा विषय असो, याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संवेदनशील आहे. त्याचबरोबर राज्य शासनाच्या माध्यमातून वीज आणि पाण्याच्या प्रश्नावर देखील आम्ही संवेदनशील आहोत आणि एक सकारात्मक वातावरण या मुरबाड विधानसभा क्षेत्रामध्ये आहे. जनता निश्चित आमच्या बाजूने आहे. तर ह्या विधानसभेमध्ये महाविकास आघाडीला मुरबाड विधानसभेचा आमदार निवडून आणण्याकरता सकारात्मक वातावरण आहे आणि याच अनुषंगाने आम्ही आदरणीय पवार साहेबांची देखील भेट घेतलेली आहे. आणि आपण जे म्हणालात की त्या ठिकाणी पवार साहेबांनी माझा हात धरला होता आणि एका फोटोमध्ये आपण पाहता की त्यांनी माझ्या दिशेने बोट केलेलं आहे. तर आपण या ठिकाणी पवार साहेबांचं राजकारण आपण ओळखून आहात. पवार साहेबांनी ज्यांचा हात धरला आणि पवार साहेबांनी ज्यांच्याकडे बोट केलं त्यांच्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे मला वाटतं निश्चितपणे आदरणीय पवार साहेबांनी जर बोट केलेलं आहे तर यावरून आपण या गोष्टीवरून ताकबात निश्चितपणे आपण ओळखू शकता. निश्चितपणे मुरबाड विधानसभा क्षेत्रामध्ये एक सकारात्मक गोष्टी लवकरच घडतील आणि ह्याच्या बातम्या आम्ही तुमच्या माध्यमातून सर्वप्रथम देऊ असे निश्चितपणे आपल्याला खात्री देतो. कोण वाद घालेल आणि त्यातून आम्हाला फायदा होईल अशा प्रकारचा विचार आम्ही करत नाही. जनतेच्या प्रश्न सोडवण्याच्या माध्यमातून जनतेच्या पुढे जायचं आणि सामाजिक कार्याच्या माध्यमातून जनतेसाठी संघर्ष करायचा आणि त्यातून मग निवडणुका लढवायचा, ही भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे, आदरणीय पवार साहेबांची आहे. त्यामुळे ह्या लोकांमधले जे वाद आहेत ना, त्या वादाचा परिणाम आमच्यावर काही होणार नाही आणि तो चांगला असो किंवा वाईट असो ह्याकडे आम्ही न बघता त्यांचा वाद त्यांना लखलाभ, आम्ही आमचं चांगलं काम करतोय आणि आम्ही सकारात्मक भूमिकेतून लोकांचे प्रश्न सोडवून लोकांपुढे जाऊन निश्चितपणे महाविकास आघाडीचा आमचा विधानसभेचा उमेदवार या ठिकाणी निवडून येईल ही खात्री या ठिकाणी मी देतो. आणि तुम्ही म्हणालात ना की त्या ठिकाणी कथोरे साहेबांचं महायुतीतलं तिकीट निश्चित आहे, इतर लोक मागतायत तिकीट पण त्यांना मिळणार नाही आहे आणि जर त्यांना तिकीट नाही मिळाल्यानंतर पुढची परिस्थिती काय असेल यावरती आपण सर्वच लक्ष ठेवून आहोत आणि ते त्यावेळी निवडणुकीच्या वेळी पाहता येईल.